वयस्कर व्यक्तींना खाता येतील आणि लहान मुलांनाही चावता येतील असे हे दाताला न चिकटणारे tialache ladu. नमस्कार, मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवत आहोत मस्त असे tialache ladu. पाण्याचा एक थेंबही वापर न करता आज आपण बिना पाकाचे आणि तेही एकदम सोप्या पद्धतीने बनवत आहोत tialache ladu. त्यासाठी आपल्याला अशी पिवळी तीळ घ्यायची आहे. सफेद तिळेपेक्षा पिवळ्या तिळाचे लाडू खूप छान दिसतात आणि खायलाही छान लागतात. मी या ठिकाणी दोन वाट्या, जी घरातील कॉमन वाटी असते त्या वाटीने दोन वाट्या म्हणजेच अडीचशे ग्रॅम तीळ घेतलेली आहे. ही तीळ मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तीळ फुलेपर्यंत आपल्याला भाजायची. त्याच वाटीने दीड वाटी मस्त असा पिवळा गूळ घेतलेला आहे. या ठिकाणी मी चिक्कीचा किंवा स्पेशल असा लाडूसाठी गूळ असा कुठलाही गूळ वापरलेला नाही आहे. मी घरातील पिवळा जो गूळ असतो रोजच्या वापरातील तोच गूळ वापरलेला आहे. त्यानंतर तीळ भाजल्यानंतर तीळ काढून घ्यायची आहे, थंड होऊ द्यायची आहे. मूठभर शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे, तेही घालायचे आहे. दोन तीन वेलची घातलेल्या आहेत सोलून, त्याही घालायच्या आहेत आणि मूठभर तीळ बाजूला थोडीशी काढून घेतलेली आहे. थंड झाल्यानंतर सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून दळून घ्यायचे. एकदम बारीक दळायचं नाही आहे, जाडसर भरड ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला ते तिळीचे लाडू खायला थोडे क्रंची लागतात. आता कढई गरम करायची, त्यामध्ये आपण मोजून घेतलेला दीड वाटी गूळ घालायचा आहे. छान वितळेपर्यंत गूळ हलवत राहायचा आहे. महत्त्वाचं, गूळ आपल्याला जाळायचा नाही आहे आणि जास्त ओव्हरकुक करायचा नाही आहे. कमी गॅसवर गूळ आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचा आहे. या पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्या गुळाची कन्सिस्टन्सी होणार आहे. तर याच पद्धतीने आपल्याला गूळ ठेवायचा आहे, जास्त आटवायचाही नाही आहे. या प्रमाणात गुळाची कन्सिस्टन्सी आल्यावर त्याच वेळेस आपण दळून घेतलेली तिळाची भरड आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. थोडी थोडी करत आणि मिक्स करत आपल्याला तिळाची भरड घालायची आहे. नंतर आपल्याला जी आपण वाटीमध्ये तीळ भाजलेली तीळ काढून ठेवलेली होती त्यातली अर्धी तीळ आपल्याला या सारणामध्ये घालायची आहे आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचे. आता बघू शकता हे सगळं तिळीचं सारण कढईला चिकटत होतं, पण नंतर सगळं मिक्स झाल्यानंतर गरम झाल्यानंतर कढईला चिकटणं बंद होतं. याच वेळेला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि कढई खाली उतरून घ्यायची आणि लगेच लाडू वळायला सुरुवात करायची. तेलाचा हात लावायचा नाही, तुपाचा हात लावायचा नाही, काहीच करायचं नाही, सहज लाडू वळायचे. हाताला चिकटत नाही, काहीच नाही, एकदम मस्त असे लाडू होतात. एक एक करत सर्व छान लाडू वळून घ्यायचे. बघा, एका वेळेला दोन दोन लाडूही वळू शकतात तुम्ही. तिळाच्या लाडूची एकदम सोपी पद्धत आहे ही. आपल्याला पाक बनवायचा नाही आहे, शिवाय आपल्याला पाक पाण्यात चेकही करायचा नाही आहे, हाताला चटके लागत नाही आहे, एकदम सोप्या पद्धतीने. आणि महत्त्वाची टिप्स ही की ज्यावेळेस सारण गरम होतं त्याच वेळेस सारण कंप्लीट लाडूसाठी तयार झाल्यानंतर ते कढईला आपोआप सोडायला लागतं, कढईला चिकटून राहत नाही. यावरूनच समजतं की आपलं लाडूचं सारण तयार झालेलं आहे. त्याच वेळेला गॅस बंद करायचा आणि कढई खाली उतरवून घ्यायची आणि लाडू वळायला सुरुवात करायची.
त्यानंतर निम्म सारण हे आपण चिक्कीसाठी देखील वापरू शकतो. निम्म्या सारणाची इथे मी चिक्की बनवलेली आहे. त्यामध्ये उरलेली जी तीळ होती ती घातली, थोडंसं गरम केलं आणि मस्त ताटाला तुपाचा हात लावून थापून घेतलं आहे. म्हणजे एकाच सारणात माझे लाडूही झाले आहेत तिळाचे आणि चिक्कीही झाली आहेत. कमी गोड जर लाडू करायचे असेल तर तुम्ही थोडासा गूळ कमी करू शकता. चॅनलवर जर नवीन आला असाल तर प्लीज Happy Minds या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.